यातील तक्रारदार जे आहेत ते कंत्राटदार आहेत. त्यांनी पंधराव्या वित्त आयोगांतर्गत प्राप्त झालेल्या निधीमधून ग्रामपंचायत चौगाव या ठिकाणी पेवर ब्लॉक तसेच रस्त्यांची काही कामं केली होती आणि या कामांचे जे काही देयक होतं ते धनादेशाद्वारे अदा करण्यासाठी ज्या चौगावच्या चौगाव तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील ज्या ग्रामसेविका आहेत राजबाई पाटील यांनी त्यांच्याकडे एकूण पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. सदर लाचेची मागणी केल्यानंतर तडजोडीअंती पंधरा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारत असताना त्यांना अँटी करप्शन ब्युरो धुळेच्या पथकाने रंगेहात पकडलेले आहे आणि त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. नागरिकांना विनंती आहे की जो कोणी सरकारी अधिकारी अथवा कर्मचारी लाचेची मागणी करत असेल तर कृपया अँटी करप्शन धुळे कार्यालयाशी संपर्क करावा किंवा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर कृपया संपर्क करावा. धन्यवाद.